एकुंडी तालुका जत, जिल्हा सांगली येथील गुड्डोडगी वस्ती येथे जिल्हा परिषद मराठी शाळेत जागतिक महिला दिन साजरा. जागतिक महिला दिन या दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळा गुड्डोडगी वस्ती एकुंडी, तालुका जत येथे महिला मेळावा घेण्यात आला. या प्रसंगी सरपंच सौ निकिता कांबळे, व्यवस्थापन उपाध्यक्ष सारिका गुड्डोडगी, वळसंग ताई, भाग्यश्री चेंडके, पद्मावती गुड्डोडगी, अन्य गावातील महिला उपस्थित होत्या. या प्रसंगी वेगवेगळे खेळ खेळण्यात आले. यामध्ये फुगा फोडणे, तळ्यात मळ्यात आणि यामध्ये जे विजय झाले त्यांना शाळेकडून टिफिन डबा भेट देण्यात आला. फुगा फोडणे यामध्ये विजयी पद्मावती गुड्डोडगी यांना शाळेच्या वतीने एक तीन ताळी डबा देण्यात आला. तसेच तळ्यात मळ्यात या खेळात विजय सावित्री शेगावे या महिलास एक तीन ताळी डबा देण्यात आला व उर्वरित सर्व महिला शाळेकडून छोटी वाटी देण्यात आली. या प्रसंगी शाळेचे शिक्षक विठ्ठल जायभाये, ठाकरे सर, बाळासाहेब जायभाये. शेवटी सर्व महिलांचे बाळासाहेब जायभाये यांनी आभार मानले. यावेळी शाळेतील अनेक मुले, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अतिशय चांगल्या पद्धतीने महिला दिन एकुंडी, तालुका जत येथील गुड्डडगी वस्ती जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये संपन्न झाला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.